हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. माझी ना थोडी तब्येत जी आहे ती खराब झालेली आहे. सर्दीची जी आहे ती सुरुवात जस्ट झालेली आहे. आणि आज आहे ना व्हिडिओ वगैरे काही करणार नाही आहे. आज पुन्हा एकदा तुमच्यासोबत आहे ना रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजे गेल्या व्हिडिओमध्ये ना मी छान छान नारळाच्या वड्या केल्या होत्या आणि मला आत्ता आठवलं की आपण जे आहेत ना त्या तिळाच्या पण वड्या करायला पाहिजेत. तर म्हटलं की चला तिळाच्या वडीची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करूयात. तिळाची वडीची रेसिपी ना मी बऱ्याच वर्षांपूर्वी केली होती. बहुतेक मी लग्न होण्याआधी जी आहे ती ही रेसिपी केली होती घरी. त्याच्यानंतर ना केलीच नाही, म्हणजे मी ना एकदम अशी ती विसरून गेले. आणि आत्ता ना यावेळेस मला आठवली ती की चला म्हणलं ती रेसिपी पुन्हा एकदा करून बघूयात. आणि आजकाल काय होतं ना की मार्केटमध्ये ना तिळवडी किंवा तिळाचे लाडू असं मिळतं, पण ना ते मला अजिबातच आवडत नाहीत. म्हणजे ते असे दाताला चिकटतात आणि ते ना असे खायला नको.
आता
मार्केटवाली चिक्की किंवा लाडू मला ना आवडत नाहीत ना, म्हणून मी हा सगळा एवढा तामझाम केलेला आहे. म्हटलं की आपण जे आहे ते घरच्या घरीच आपली रेसिपी ट्राय करूयात आणि ना तशा वड्या करून बघूयात. आणि ना ती रेसिपी ना मला खूप जास्त आवडते. आणि त्यांनी काय होतं ना की वड्यात ना अशा कडक पण होत नाहीत आणि ना दाताला अशी ना चिक्की चिकटत पण नाही. त्याच्यामुळे ना मला ती ना वडी खूप जास्त आवडते आणि ना ते एकतर सॉफ्ट पण बनते आणि त्यात ना असं वेगळं काही करायचंच नाही आहे. म्हणजे आपलं जे घरात नॉर्मल सामान असतं तेच सामान यूज करून ना ती वडी बनवायची आहे. आणि आता ना संक्रांतीचा पण सण आलेला आहे, त्याच्यामुळे ना प्रत्येकजण जे आहे ते आता यूट्यूबवरती रेसिपी पोस्ट करतोय. पण ना मी पण जे आहे ते आता म्हटलं की आपण पण आपली एखादी रेसिपी जी आहे ती पोस्ट करूयात, ती पण शेअर करूयात तुमच्यासोबत. आणि आता दोनच दिवस जे आहेत ते उरलेले आहेत संक्रांतीला. आणि बाय the way, तुमची संक्रांतीची खरेदी झाली की नाही? म्हणजे ना माझी तर ना संक्रांतीची खरेदी मी करून आलेली आहे, फक्त छोटी मोठी राहिलेली आहे. म्हणजे जो बाजार आणायचा असतो भोगीचा तो बाजार मला आणायचा आहे. पण तो म्हटलं की चला उद्या ना तर मी परवा, उद्या परवा तर संक्रांतच आहे, त्याच्यामुळे ना मला उद्याच जावं लागेल बाजार आणण्यासाठी. आणि आमच्याकडे ना विडे घेण्याची प्रथा आहे, त्याच्यामुळे ना मी विड्यांचं जे सामान होतं ना ते गेल्या आठवड्यातच घेऊन आले होते. बराच वेळ लागला मला विड्यांचं सामान घ्यायला. काय होतं ना की प्रत्येक भागात ना म्हणजे वेगवेगळ्या पद्धती असतात. आता माझ्या माहेरी आणि सासरी काय होतं ना की तिकडे विडे घेण्याची प्रथा आहे, त्याच्यामुळे तिकडे ते सामान लगेचच मिळून जातं, म्हणजे त्या क्वांटिटीमध्ये मिळून जातं. म्हणजे जर कोणाचा 5चा विडा असतो, कोणाचा 25चा विडा असतो, असं काहीतरी विड्यांचं असतं. पण माझा जो विडा आहे तो 25चा आहे, मग त्या क्वांटिटीमध्ये जे आहे ते मला सामान घ्यावं लागतं. आणि इथं काय होतं ना मग ते मिळत नाही. विड्याच्या सामानाचं काय होतं ना, एक म्हणजे इकडे जे आहे ना ते खूप जास्त महाग मिळतं. म्हणजे आपल्या गावाकडे कसं की माहीत असतं की आपल्याला की विडे घेण्याची प्रथा आहे, त्याच्यामध्ये ते ना ते बजेटमध्ये आपल्याला मिळून जातं. पण इकडे आता आम्ही जिथे राहतो ना तिथे ना ते सामान आहे ना मला खूप जास्त महागात पडतं. गेल्या वेळेस पण जे आहे ते मला ते सामान खूप महाग लागलं होतं आणि यावेळेस पण जे आहे मी सगळी लिस्ट करून नेली होती, त्याप्रमाणे सगळं सामान जे आहे ते घेऊन आलेले आहे. थोडंफार एक दोन वस्तू विसरलेल्या आहेत त्या आता म्हटलं की उद्या ज्या आहेत त्या घेऊन याव्यात, म्हणजे त्या दुकानात त्या मिळाल्या नाही, त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे आता उद्या परत जायचंच आहे तर तेव्हा त्या वस्तू घेऊन येऊयात. आणि मी तुम्हाला हे सांगत होते की माझ्या माहेरी आणि सासरी विडे घेण्याची प्रथा आहे.
पण ना आत्ता आम्ही सध्या जिथे राहतो ना तिथे ना विडे घेण्याची अजिबातच प्रथा नाही आहे. आमच्या शेजारचे जे आहेत ना लक्कीली जे आहेत ते आमच्याच एरियातले आहेत. म्हणजे आम्ही जिथे राहतो ना आधी म्हणजे माझ्या माहेरच्या जवळचेच आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे पण ही प्रथा आहे विडे घेण्याची. त्याच्यामुळे ना मग आम्ही त्यांना बोलवतो की असं असं बाबा, म्हणजे त्यांना सांगावं लागत नाही की असं असं आहे म्हणून. मी त्यांच्याकडे जाते त्यांना विडे देण्यासाठी, त्या माझ्याकडे येतात विडे देण्यासाठी, असं काहीच मग आम्ही जुगाड करतो. पण बाकीच्यांना इथे ना अजिबातच माहीत नाही की ही प्रथा काय असते आणि काय नाही ते. इथे फक्त जे आहे ते ओसार म्हणजे म्हणतो ना की देवाला किंवा तुळशीला सूर्याला असं ओसायचं असं तेवढंच जे आहे ते फक्त इथे आहे. विडे घेण्याची प्रथा इकडे नाही आहे आणि तेच तुमच्यासोबत जे आहे ते शेअर करायचं होतं. चला आता आहे ना रेसिपीला सुरुवात करूयात. आणि रेसिपीला काय काय लागतं ते आता डिपेंड की तुम्हाला कितपत गोड पाहिजे कितपत नाही. तर ना आता मी तुमच्याशी ना सामान शेअर करते.
हा ना 1 कप गूळ आहे आणि ना त्याच कपाने ना मी 1 कप तीळ पण घेतले होते. आणि हे अर्धा कप जे आहे ते खोबरं घेतलेलं आहे, बारीक खिसून घेतलेलं आहे खिसणीने. आणि हा ना बारीक केलेला दाण्याचा कूट आहे. आणि हे थोडंसं खोबरं जे आहे ते वरती गार्निशिंगसाठी ठेवलेले. आणि तुम्ही फक्त जे आहे ते फक्त शेंगदाण्याचा कूट टाकला तरी चालेल, तशा पण ज्या त्या वड्या खूप छान होतात आणि मऊ होतात, खुसखुशीत होतात. पण मला ना खोबरं पर्सनली आवडतं वडीमध्ये, त्याच्यामुळे ना मी ना या वडीमध्ये खोबरं पण टाकणार आहे. आणि हो, तुम्ही ना हा जो दाण्याचा कूट आहे ना त्याच्याऐवजी अख्खे शेंगदाणे घेतले ना तरी चालतील, पण परत ना काय होत ना ते मिक्सरला बारीक करावे लागतात. आणि याच्यामध्ये ना आपण मिक्सरचा वापर कुठेही करणार नाही आहे. म्हणजे ना हे तीळ पण जे आहेत ना ते अजिबातच बारीक करणार नाही. अख्ख्या तिळाची जी आहे त्यात आपण वडी करणार आहे. हे तीळ बारीक करायचे असेल ना तरी करू शकता, म्हणजे शेंगदाणे आणि तीळ जे आहे ते अख्खे घेतले तरी चालतील, नंतर ते मिक्सरला बारीक करायचे त्याची वडी केली तरी चालते. पण आहे ना मी आज आहे ना अख्ख्या तिळाची जी आहे ती अशी वडी करणार आहे, ती पण खायला खूप छान लागते. तीळ आहेत ना काय ना असे उडायला लागले तर हे खोबरं पण जे आहे ना याच्यातच टाकून देणार आहे.
तुम्हाला जर वडी गोड हवी असेल ना तर आहे ना जास्तीचा गूळ टाकला तरी चालेल, पण आहे ना मी 1 वाटी तीळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे. हे ना एकदम योग्य प्रमाण आहे असं मला वाटतं. आता मी पण जे आहे ते बऱ्याच वर्षांनी ही वडी ट्राय करते, त्याच्यामुळे मला पण माहीत नाही आहे, पण मला असं वाटतं की गोड होईल म्हणून. मला असं वाटतं की वडी जी आहे ना ही पूर्णपणे गुळावर डिपेंड आहे. म्हणजे ना तुम्ही गूळ कसा यूज करताय हे पण खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर गूळ जो आहे तो खूप जास्त कडक असेल ना तर ना चिक्की पण जी आहे ते कडक होत असेल. आणि जर गूळ जर आहे ना सॉफ्ट घेतलं ना की जो लगेच चिरता येतो, तसं जर गूळ घेतलं ना तर वडी जी आहे ते एकदम नरम आणि छान अशी सॉफ्ट बनते. आणि मला पण ना फार अशा कडक वड्या ज्या आहेत ते आवडत नाहीत, नरम ज्या आहेत त्या अशा वड्या खूप छान लागतात खायला.
आणि बघा, कोणताही गोड पदार्थ असेल ना तर ना त्याची आहे ना चव वाढवण्यासाठी ना मी याच्यामध्ये ना थोडीशी सुंठ पावडर आणि आपलं जे नटमेग असतं ना म्हणजे जायफळ ते पण थोडंसं किसून घातलेलं आहे, त्याने पण आहे ना छान एक टेस्ट येते. आणि आता ही जी प्रोसेस आहे ना ती एवढी लवकर करावी लागते ना, म्हणजे ना आधी मी दाण्याचा कूट टाकला आणि आता हे तीळ आणि खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ना ते टाकायचं आहे आणि पटकन जे आहे ना हे सगळं हलवायचं आहे, नाहीतर ना काय होतं ना गुळ असं ना घट्ट होत राहतो आणि ना हे मिश्रण आहे ना गुळामध्ये पूर्णपणे मिक्स होत नाही, त्याच्यामुळे ना पटकन जे आहे ते हे मिश्रण सगळं गुळामध्ये छान असं मिक्स करायचं आहे. आणि हे मिश्रण परतलं ना की लगेचच वरती आहे ना थोडासा एक चमचा तूप टाकायचं, जेणेकरून आहे ना चिक्कीला जी आहे ना चकाकी येते ना ती खूप छान प्रकारे येते, त्याच्यामुळे ना तूप नक्की टाकून बघा. आता ना हे मिश्रण तयार झालेलं आहे, जास्त काही याला ना हलवत बसायचं नाही अजिबात, लगेचच जे आहे ते ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि ना होतं असं कधीतरी घाई गडबडीत मी ना ताटाला तूप लावलं पण ना पसरवायचं ना विसरून गेले व्हिडिओच्या नादामध्ये. ठीक आहे, तुम्ही समजून घ्याल या सगळ्या गोष्टी. आता ना हे सगळं मिश्रण जे आहे ते ताटामध्ये पसरायचं ना ॲज युजल आपण जशी चिक्की करतो ना तशी करायची. आता इथे काही मला एक्सप्लेन करायची गरज नाही आहे, माझ्यापेक्षा ना तुम्ही या चिक्क्या खूप चांगल्या प्रकारे केल्या असतील आणि तुम्हाला माहितीही असेल ही प्रोसेस कशी करायची आणि कशी नाही ते. आणि जे आपण खोबरं बारीक करून ठेवलं होतं ना मगाशी ते ना याच्यावरून टाकून द्यायचे, असं छान असं गार्निशिंग करायचं आहे. जरी नाही केलं तरीही चालेल, हे फक्त एक आपल्याला छान वाटावं म्हणून आहे ना मी हे करते आणि मला आवडतं. म्हणजे ना आतमध्ये पण मी जे आहे ते या चिक्कीमध्ये खोबरं टाकलेलं ते पण मला आवडतं म्हणून, आणि हे वरून आहे ना गार्निशिंग करायचं ते पण मला आवडतं म्हणून. तर तुम्ही नाही केलं तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण आहे ना छान लागतं आणि दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण छान लागतं म्हणून मी हे सगळं करते.
छान प्रकारे जी आहे ती आपली वडी सेट करायला ठेवलेली आहे. खूप जास्त गरम आहे हे ताट पण जे आहे ते खूप जास्त गरम होतं आहे. पण अगदी साधी सिंपल जी आहे ती ही रेसिपी आहे आणि अजिबात काही तामझाम करायचं नाही आहे, म्हणजे मिक्सरला काही बारीक वगैरे करायचं नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही केलं तरीही चालेल, नो इश्यू. पण आहे ना काही काही गोष्टी मी कालच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं की स्वतःसाठी करायच्या असतात, म्हणजे काही गोष्टी जर आपल्याला आवडत असेल तर त्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि मला अशी वडी आवडते म्हणून मी ना अशा पद्धतीने जी आहे ती वडी केलेली आहे. शेवटी आपल्या आवडीनिवडी ज्या आहेत त्या आपल्याला पण जपायला पाहिजेत. आपण मान्य आहे की आपण सगळ्यांच्या आवडीनिवडी जपतो, पण कधीतरी आपणही आपल्या आवडीनिवडी जपून बघावं. हे जे आहे ते मी काल तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. चला आता थोडी जी आहे ती ही सेट व्हायला ठेवते आणि लगेचच जे आहे ते कट करून घेत नाही.
खूपच छान जी आहे ती वडी दिसतीये, म्हणजे खायला पण जे आहे ते खूपच छान लागणार आहे. गरम आहे थोडीशी, नाहीतर ना आत्ताच जे आहे ते खाल्ली असती, पण आहे ना खूपच जास्त जे आहे ना ते गरम आहे आणि अजून सेट पण झालेली नाही आहे. पण बघा केवढी टेम्पटिंग दिसतीये ही वडी. बऱ्याच वर्षांनी मी ही वडी केलेली आहे, पण जमली आहे मला बरं का. आता फक्त आहे ना खायची बाकी आहे, पण बघूयात एक तरी पीस मी आज खाईलच आणि देवासाठी जे आहे त्या यातल्या काढून ठेवेल. चला, तुम्हाला ना ही वडीची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. बरं, तुम्ही अजून तिळाच्या वड्या बनवल्या की नाही, नसतील बनवल्या तर अशा पद्धतीने जे आहेत ना त्या करून बघा. आणि चला, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.